नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्टमध्ये आपण पाहणार आहोत. खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट आलेला आहे. इतके दिवस प्रेक्षक ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते आणि ज्या प्रेक्षकांना एवढ्या आतुरतेने पाहायला आवडत होते की कधी एकदा या सावलीच्या गाण्याचे सत्य समोर येणार आहे आणि कधी इकडे तिलोत्तमा या सावलीला स्वीकारणार आहे. तर फायनली प्रेक्षकांनो हा ट्विस्ट आता आपल्या मालिकेमध्ये पाहायला आपल्याला मिळणार आहे. तर नक्की इकडे सावलीने कशा प्रकारे तिलोत्तमाचं मन जिंकून घेतलं आणि आजीसमोर या घाणेरड्या प्रकरणाचं म्हणजे या राजकुमारचं ते कशा प्रकारे आलंय आणि मग आजी या राजकुमारला नक्की काय शिक्षा देणार आहे आणि पुढे सगळं कसं होणार आहे आणि खरंच सारंग आणि सावली या दोघांकडून असं काय जादू झाली जेणेकरून इकडे तिलोत्तमा मात्र या सावलीला सून म्हणून स्वीकारेल आणि अगदी तिची नजरही काढली. या दोघींच्या नात्याला कोणाची नजर लागू नये म्हणजे तिलोत्तमाला स्वतः मात्र तिची नजर काढलेली असते. इकडे बिचारा सारंग मात्र थक्कच होऊन गेला यांचं नातं बघून, यांच्यातलं प्रेम बघून. तर तिला कळतच नाही की अचानक ही जादू कशी झाली आणि नक्की आता हे सगळं कसं झालं आणि यात परत ऐश्वर्या काय कटकारस्थान आता रचणार आहे आणि या दोघींमध्ये काहीतरी गैरसमज निर्माण व्हावा म्हणून असं काहीतरी डाव आता मोठा डावपेच ऐश्वर्या खेळणार आहे. नक्की आता हे सगळं कसं होणार आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. त्याच बाबतीत इकडे आता जगन्नाथ ते मात्र सावलीच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणार आहेत आणि तिलोत्तमाला मात्र जशास तसं उत्तर देऊन कशा प्रकारे सावलीचं योग्य सून होती तेही ते दाखवून देणार आहे. जगन्नाथची जबरदस्त एंट्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता प्रेक्षकांनो फायनली आता सगळे प्रेक्षक इतके दिवस आतुरतेने वाट पाहणारा क्षण फायनली आपल्यासमोर आलेला आहे. तो म्हणजे आता इकडे सारंग सावली या दोघांचं देवाला जायचं राहिलेलं असतं, म्हणजे त्यांच्या कुलदेवतेचं दर्शन घेण्यास राहिलेलं असतं, कारण मध्येच आजी आल्यामुळे ते देवदर्शनाला गेले नव्हते. आता मात्र आजीने इकडे सारंग आणि सावली या दोघांना कुलदैवतेच्या दर्शनासाठी पाठवलेलं आहे, कारण खूप दिवस झालं आता या दोघांना जायचं राहिलं होतं आजीमुळे, ते म्हणजे या आजी आल्यामुळे. आता सगळेच तर तिकडे गेले आणि त्यातच इकडे आता या ऐश्वर्याला भीती, याच कुलदैवतेचं दर्शन झालं आणि यांना जर मूल वगैरे झालं तर आपण काय करायचं, म्हणजे सगळं माणसं या सावलीच्या मागे फिरणार आणि सावलीचं मूलच या घरचा वारस होणार असं ऐश्वर्याला वाटतं. तर मला या घरात नको आहे आणि नंतर काय तर तिच्या मागे मागे करतील सगळे, या विचारानेच काय या ऐश्वर्याला असे काही भयानक स्वप्न पडायला लागतात. ती झोपेतून अगदी गडबडून जागी होते, तिला समजत नाही, कळत नाही की नक्की काय करायचं. आणि त्यात आता या जग्गू आजी त्या घरात आल्यामुळे या ऐश्वर्याला काही कारस्थानही करता येत नाही. त्यातील त्यात आता जग्गू आजीने इकडे ऐश्वर्याचे एवढे काय धाबे दणाणले ना, या ऐश्वर्याची मात्र आजीबाईंना चांगलीच पडताभुई थोडी केलेली आहे. कारण या ऐश्वर्याला घरात नको नकोसं वाटायला लागलं, पण आजी मात्र एकदम स्ट्रिक आहे. त्यांनी इकडे ऐश्वर्याला घरातून बाहेर जाण्याचाही नाकार दिला आहे. कारण त्यांना सांगितलं, मी जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत फक्त आणि फक्त पुरुष त्यांचं काम करतील, बायकांनी मात्र घरातील काम करायचं नाही. म्हणजे पुरुषांनीच आपलं ऑफिस सांभाळायचं, मग तुम्ही घरातली कामं कधी करणार? आता मात्र या आजीच्या त्रासाला कंटाळून ऐश्वर्याला खूप राग येतो आणि ते असं काहीतरी कटकारस्थान करायला जाते, जेणेकरून ही म्हातारी ना या घरातून पळूनच गेलेली हवी. आता मात्र प्रेक्षकांनो, इकडे तारा, सोहम, सारंग, सावली यांचा यांना तर काय आजीने तयारी करायला सांगितलेली, ते म्हणजे आता देवदर्शनाला जाण्याकरता. आता हे सगळं झालं, आता राहिलं ते म्हणजे तुमची कुलदेवतेची पूजा. आता ते तुम्ही दर्शन घेऊन यायचं आणि मग तुमचा सुखाचा संसार चालू होईल. आता ठरल्याप्रमाणे सगळ्यांनी बॅगा घेऊन रेडी झालेले असतात. आता मात्र इकडे ऐश्वर्या तिचं कटकारस्थान चालू करते. इकडे ताराच्या डोक्यात भरवत असते, तारा मी तेव्हा तुला सांगितलेलं लक्षात आहे ना? म्हणजे अगं ही मूर्ख मुलगी, आता बघितलंस ना त्या जग्गू आजीची, त्या जग्गू आजीला तर मूल पाहिजे होतं आणि त्यात मॉमलाही तेच पाहिजे. त्यामुळे या मूर्ख मुलीला जर तू घरात मूल आलं ना तर बघ सगळे तिच्या मागे मागे करतील आणि तुझी किंमत मात्र झिरो होणार. झिरो समजले ना तुला? इकडे या ताराला तर एवढं काही डोकंच नाही, कारण ती सगळे या ऐश्वर्याच्या डोक्याने चालत असते. स्वतः मात्र तिला डोकं नसल्यासारखं वागते, कारण सगळं ते ऐश्वर्याचं ऐकते, तिची मान मन येईल तसं करत असते, ती म्हणेल तसं वागते. तर आणि ऐश्वर्या मात्र चांगलीच कटकारस्थानामध्ये रंगलेली आहे, त्यामुळे ती बरोबर या ताराचा अगदी वापर करून घेईल, तिला हवं तसं खेळण्यासारखं वापरते आणि नको तेव्हा तिच्यावर डाव उलटेल, असं काहीतरी प्लॅन करते. तर इकडे या ताराला काही कळत नाही की तिला वाटतं खरंच ऐश्वर्या वहिनीने माझ्याच टीममध्ये आहेत ना, आमच्या दोघींची एक टीम आहे आणि या मूर्ख सावलीला मी तर धडा शिकवणारच आहे. कारण सतत या सोहमच्या तोंडूनही सतत सावली वहिनी सावली वहिनी एकच जप ऐकत असतो. तर आता काही जरी झालं ना तरी या सावलीला धडा तर मी शिकवणार आणि ऐश्वर्या वहिनी माझ्या मदतीस इकडे ऐश्वर्या वहिनी आहेत ना. पण इकडे ताराला काय माहिती ऐश्वर्या तिचे स्वतःचे किती नुकसान करायला लागली आहे, तेव्हा ताराला कळत नाही, कारण तिने ताराच्या डोक्यात असं काही भरवलं ना की तू मूल तर होऊच देऊ नको, कारण तू जर मूल होऊ दिलं तर करिअर संपेल आणि या सावलीला सुद्धा मूल व्हायला नको, असं ती कटकारस्थान ऐश्वर्या करत असते. इकडे मात्र ऐश्वर्याने पूर्णपणे या ताराच्या डोक्यामध्ये भरवलेलं असतं. सोहम बिचारा याला मात्र काय कळत नाही ताराचं नक्की असं का वागते. आता या दोघांनी या दोघांनी तर जायचं ठरवलं असतं कुलदैवताला, पण इकडे तारा आणि सोहम दोघांची प्लॅनिंग चालू असते की आपण नंतर हनीमूनला जाणार आहोत, पण खूप मजा करायची. पण ही तारा ताराच्या डोक्यात मात्र सतत एकच विचार घोळत असतो तो म्हणजे इकडे ऐश्वर्याने सांगितलेलं काही जरी झालं ना तरी आपल्याला मूल होऊ द्यायचं नाही आणि सावलीला सुद्धा मूल होऊ द्यायचं नाही. त्यामुळे काय जरी झालं ना तरी सोहमला आपल्यापासून लांब ठेवायचं आणि त्यासाठी ती काय प्लॅन करता येईल याचा डोक्यात विचार करायला लागतो. ते सोहम पण एक म्हणजे मला थोडासा वेळ हवा आहे. सोहमला कळत नाही नक्की तारा काय म्हणते. इकडे सोहम म्हणत असतो, तारा अगं वेळ तर देणारच आहे ना तुला, म्हणजे आपण कुलदेवतेला जायचं ना आणि नंतर आपण हनीमूनला जाणार आहोत, तसं तुझ्या मनात आहे तसं काहीही नाही आहे, म्हणजे आपण अगोदर कुलदेवतेला जाणार आहे आणि नंतर फिरायला जाणार आहे. इकडे मात्र तारा म्हणत असते, सोहम तसं नाही रे, पण आपण कुलदेवतेचं दर्शन घेऊ, नंतर आपण हनीमूनला जाणार आहोत ना, तिथे म्हणजे मला थोडासा वेळ हवा आहे. आणि इकडे सोहमला कळत नाही, म्हणत असते तारा तुझ्या डोक्यात नक्की काय चाललं ना मला कधीच कळणार नाही. मी तुला ना लग्न झाल्यापासून ऑब्झर्व करायला लागलो, तू काहीतरी वेगळीच वागते आणि तू अग लग्ना अगोदर वेगळीच होती, तुला मी तर आवडत नाही का, तसं ना स्पष्ट सांग. इकडे मात्र तारा आणि सोम या दोघांमध्ये वाद खूप वाढत असतात. इकडे हे सगळं झालं त्यात जबाबदार मात्र ही ऐश्वर्या असतं, तर अगदी तशाच तसे वागते. त्यामुळे सोहम मात्र बिचारा खूप प्रचंड चिडलेला असतो. सोहमला कळत नाही तारा नक्की काय होतंय आणि वहिनीच्या नादीला लागून वागत असेल का. इकडे आता सोहमलाही डाऊट येऊ लागतो. तर दुसरीकडे सावली आणि सारंग या दोघांचं मात्र खूप काहीतरी वेगळं चाललेलं असतं प्रेक्षकांनो. आणि खरंच सारंग मात्र सावलीवरती खूप प्रेम करतो. आता इकडे सावली आणि सारंग या दोघांची बॅग ही चांगली पॅक करून झालेली असते. इकडे सावली म्हणत असते, सारंग सर. इकडे सारंग म्हणतो, काय म्हणणार आहेस परत तू, अहो आता आपण ना कुलदेवतेच्या दर्शनासाठी जातोय. आणि मग काय इकडे सारंग मात्र सावलीच्या जवळ यायला लागतो आणि रोमॅन्टिक मूडमध्ये म्हणते, हो आपण ना आता कुलदेवताच्या दर्शनाला जातोय, मग नंतर आपण तसेच पुढे जाणार आहोत. इकडे मात्र सारंग आता खूप रोमॅन्टिक झालेला असतो आणि तर सावलीच्या जवळजवळ जायला लागतो. म्हणत असतो, आपण पुढे जाऊ, नंतर हनीमूनला जाणार आहोत, हे तुझ्या लक्षात येत आहे ना सावली, त्यासाठी काय आता. सावली खूप लाजत असते, म्हणत असते, अहो तुम्ही काय पण बोलता. सारंग बोलते, हो म्हणजे काय पण नाही, जे आहे घडणार आहे ना तेच बोलतो ना, म्हणजे असं काही घडणार नाही का. सावली मात्र खूप प्रचंड लाजायला लागते. इकडे तिलोत्तमा मात्र एक प्रकारचं टेन्शन आलेलं असतं, कारण तिला सारंगची भीती वाटते, कारण सारंगच्या आयुष्यात आतापर्यंत जे घडून गेलंय त्याबद्दल ती विचार करत असते. म्हणत असते, ह्या मुलींच्या भरोश्यावर मी माझ्या सारंगला पाठवायचे का, पण ह्या मुलीने काही गोंधळ करून ठेवलाय नको म्हणजे झालं. आता मात्र इकडे तिलोत्तमाला टेन्शन आलेलं, पण सावली इकडे सारंगची बरोबर काळजी घेणार आहे आणि त्यात ही ऐश्वर्या असं काही प्लॅनिंग करणार आहे. म्हणत असते, खरंच ही मूर्ख ताराना स्वतः मात्र स्वतःमध्येच बिझी राहील आणि याच्यावरती विश्वास ठेवतोय, एक प्रकारची चूकच आहे, मला या तारावरती विश्वास ठेवायलाच नको, हिच्यावर अवलंबून राहिले ना तर हे काय करेल कळत नाही. आणि जिथे इकडे सावली सारंग हनीमूनसाठी फिरायला जाणार आहेत ना तिथे त्यांच्या मागे आपण अशी काही माणसं नेली पाहिजे ना जेणेकरून त्या दोघांना एकत्र येऊ दिलं नाही पाहिजे, असा काहीतरी आपल्याला प्लॅन करावाच लागणार. तर इकडे ऐश्वर्याने मात्र स्वतःचं सत्य लपून ठेवलेलं आहे की तिला आणखीनही मूल होणार नाही, म्हणजे कधीही ती आई होऊ शकणार नाही आणि हे खूप मोठं सत्य ऐश्वर्याने लपून ठेवलेलं आहे. तर आता त्यामुळे आता घरात कुठेतरी वाटते की खरंच अमृता आई होऊ शकते. पण काय माहिती ऐश्वर्या तिला कधीच आई होऊ देणार नाही, कारण ऐश्वर्या इकडे अमृताला आजीने जरी पावडर फेकून दिली तरी तिने परत ती पावडर मागवलेली असते आणि आजीच्या नजरचुकीने रोज अमृताला ती पावडर दुधामध्ये मिक्स करून दिलेली असते. तर दूध आणून देतेस, पण इकडे ऐश्वर्या अगदी चांगल्या आधी चांगुलपणाने वागत असते. तिला मी किती चांगुलपणाने सांगते असा आवाज आणून अमृताचं मन जिंकण्याचा प्रयत्न करते. तर दुसरीकडे मात्र इकडे सारंग आणि सावली या दोघांचा खूप रोमॅन्टिक क्षण चाललेला असतो. तेवढ्यातच आता सगळी तयारी झालेली असते, सगळे खाली येतात, आता जायसाठी निघालेले असतात बाहेर जाण्यासाठी. तेवढ्यात तिलोत्तमा सगळे घरचे खाली जमलेले असतात आणि सगळ्यांना बाहेर सोडण्यासाठी जातात. तर मग काय, इकडे तिलोत्तमाच्या चेहऱ्यावर सावली काळजी करायला दिसते, पण सावलीला बरोबर समजतं नक्की तिलोत्तमा मॅडमला ना इकडे सारंग सराची काळजी वाटते. त्यांना वाटत असेल की सारंग सराच्या आयुष्यात आतापर्यंत जे घडलं घडून गेलंय ते त्यांची काळजी करणं साहजिकच आहे आता. पण ही आजी आजी मात्र म्हणत असते, काय गं सावली, तू माझ्या सारंग्याची पाठीशी उभी राहणार काय? अगं माझ्या रंग्या चांगला खंबीर आहे. पण इकडे आजींच्या मनात बरोबर इकडे या जगन्नाथने सांगितलेले परत आठवायला लागतं. म्हणत असते, खरंच सावली म्हणजे माझ्या रंग्याचं रक्षण कवच तू आहेस ना, रक्षक कवच म्हणून माझी सावली ही माझ्या रंग्याच्या पाठीशी खंबीरपणे खरंच उभी राहील का? सारंग सावळ्यांना आशीर्वाद घेतात आणि त्याप्रमाणे काय ही तारा आता सोम दोघेही सगळ्यांचा आशीर्वाद घेतात आणि फायनली यांचा जायचा क्षण आलेला आता आलेला आहे. मात्र इकडे राजकुमारचा घाणेरडा डाव तिलाही काहीतरी वेगळंच वाटायला लागतं. म्हणते, वा सारंग, म्हणजे माझा संसार उद्ध्वस्त करून आणि ही सावली, सावलीने म्हणजे तुझ्या बायकोनेच माझा संसार उद्ध्वस्त केला ना, आणि दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करून तुमचा संसार सुरू करण्याचे स्वप्न पाहता ना तुम्ही. पण हा राजकुमार, राजकुमारही ते घराबाहेर आहे ना, अगदी या घराला वेढा घालून बसलेला आहे. तो म्हणजे एखादा साप कसा वेटाळून बसतो तसा. तर अगदी ऐश्वर्यासारखेच प्लॅनिंग चालू असतात राजकुमारचे सुद्धा. आणि सावली या दोघांचा हनीमून मी सक्सेस होऊ देणार नाही, आणि कारण त्यांनी माझ्या आयुष्यात तिने काय वादळ आणलंय ते फक्त आणि फक्त सावलीमुळे झालं. म्हणून राजकुमारसुद्धा असं काही कटकारस्थान करत असतो की ज्याने सावलीला त्रास होईल. आणि तिलोत्तमा विचार म्हणते, काय गं तिळे, तुला एक विचारायचं मला, मला खरं सांगशील का? नाही तर आजी म्हणते, नाही तर परत माझ्याकडून लपवलपी करू नकोस. इकडे आजीला मात्र तिलोत्तमा म्हणत असते, विचारा ना आत्या, तुम्हाला काय हवं, म्हणजे काही पाहिजे का, जे पाहिजे ते विचारा. इकडे मात्र आजी म्हणत असते, बरं बघ तिळे, खोटं बोलायचं नाही, खरं उत्तर द्यायचं. आजी म्हणतात, तिळे अगं ही माझा राजा राजकुमार या दोघांमध्ये काय बिनसलं का गं? म्हणजे मी आल्यापासून बघते तेव्हा काही या राजकुमार आणि आम्ही दोघं एकमेकांच्या समोर असताना त्यावेळेस काहीतरी वेगळंच वागतं गं, आणि ते मला जाणवतं. म्हणजे मी थोडंसं जरा नजार अंदाज केला ना, पण आता प्रत्येक वेळेस सारखं नजरेला पडायलं, म्हणून म्हटलं तुला एकदा विचारावं. खरं तर या दोघांमध्ये बिनसलं का काही? म्हणजे नवरा बायकोचं भांडण तर होणारच असतं गं, नवरा बायको म्हटलं की भांडण होणारच, भांडायला भांडं लागणार, पण काय मेजर इश्यू आहे का? आता मात्र इकडे आजीने कोकणी भाषेत मेजर इश्यू म्हणून खूप इंटरेस्टिंग स्टाईलमध्ये बोललेलं असतं. इकडे तिलोत्तमा तुम्हाला आता काय सांगावं कळत नाही. तर तिलोत्तमा खूप मोठा धक्का बसलेला असता, कारण हे कसं आत्याच्या लक्षात आलं, आता काय सांगू मी, खरंच मोठ्या संकटात अडकले, आत्यासमोर माझी काही बोलायची हिंमतच नाही असं तिलोत्तमा विचार करते. आत्या काही नाही हो, आत्या म्हणते सुटले मी, म्हणजे गेली असती असं म्हटलं मी. इकडं आता आजी म्हणत असते हो गं, माझ्या रंग्या आणि सोम्या सगळे गेलेत ना, म्हणजे घरं सुनसून वाटायला लागं. बघितलं ना, घरात माणसं हवीत, माणसं नाही तर घरात माणसाशिवाय काय घर नाही घराला. इकडे तिलोत्तमा म्हणत असते हो खरंच आत्या, माझा सारंग ना अगदी खरंच खूप गुणी मुलगा आहे, सगळे गुण त्याच्यामध्ये आहे आणि खरंच तो खूप छान आहे. हे खरंच सक्सेस होणार आहे का? आता आपण बघणार आहोत की ऐश्वर्या आणि राजकुमार यांचा प्लॅन खरं तर सक्सेस होणार आहे का? नक्की हा सारंग आणि सावली खरंच एकत्र येतील का? तिला खूप भीती वाटायला लागली. पण प्रेक्षकांनो, पुढे कसं होणार आहे आणि कशा प्रकारे सावली आणि सारंग या दोघांच्या हनीमूनमध्ये हे ऐश्वर्या आणि राजकुमार आता अडचण निर्माण करणार आहे ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी पुढचा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. जय गजानन माऊली.